जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने सौ सुगंधा अशोक वीर यांच्या प्रयत्नातून शिरोळ गटात मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर शिरोळ सरकारी दवाखाना येथे होणार असून बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत होणार आहे. स्थानिक नागरिकांना मोफत शुगर तपासणी, नेत्र तपासणी तसेच चष्मा वाटप यांसारख्या सेवा या शिबिरात देण्यात येणार आहेत. या आरोग्य शिबिराचे आयोजन जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. त्यांच्या सामाजिक कार्याच्या प्रेरणेतून जिजाऊ संघटनेतर्फे सातत्याने विविध उपक्रम राबवले जातात. या शिबिराचे नियोजन जिजाऊ विभाग प्रमुख अशोक वीर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले असून जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे सहकार्य लाभले आहे. या माध्यमातून ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्य सुविधा मोफत मिळाव्यात तसेच आरोग्य जनजागृती व्हावी हा उद्देश ठेवण्यात आला आहे. स्थानिक नागरिकांनी या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद देण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. शिबिराच्या यशस्वीतेसाठी जिजाऊ संघटनेचे कार्यकर्ते आता सज्ज झाले आहेत.